बघा, वीस टक्के नफा घेऊन एक वस्तू साठ रुपयाला विकली जाते. जर ती वस्तू सत्तर रुपयास विकली तर शेकडा नफा किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं पहिला प्रश्न उपस्थित होतो की वस्तूची खरेदी किंमत काय, वस्तूची खरेदी किंमत किती याचा शोध घेणे हे आद्य कर्तव्य. बघा, वीस टक्के नफा घेऊन वस्तू साठ रुपयाला विकली जाते हे जे वाक्य आहे महत्वपूर्ण, आपल्याला वस्तूची खरेदी किंमत किती याचा मेळ लावून देणार. नफा झालेल्या प्रकरणामध्ये लेकरांनो खरेदी किंमत काढण्यासाठीच एक सूत्र असं की विक्री गुणिला शंभर छेदस्थानी शंभर आणि अधिक स्वरूपामध्ये मांडायचा असतो शेकडा नफा. हे सूत्र कशाचं हो सर? हे सूत्र लेकरांनो खरेदीचं. हे जर कुटाने तुम्ही केले सूत्र पाठ करण्याचे आणि प्रॅक्टिस करण्याचे तर वाघ सर किंवा आणखी अन्य कोणत्या सरांना प्रश्न विचारायची काही गरज उरत नाही. इथं विक्री साठ गुणिला शंभर छेदस्थानी शंभर अधिक नफा, शेकडा नफा किती व्हावा लागला वीस. लक्षात घ्या, अंशातील पद अशीच, छेदस्थानी बेरीज एकशे वीस, इथं शून्याला शून्य घालवा, साहीन दोन्ही बारा आणि दोन गुणिला पन्नास शंभर, म्हणजे हे जे प्राप्त झालेलं उत्तर पन्नास रुपये ही त्या वस्तूची लेकरांनो खरेदी आहे. आता गणित काय म्हणते लक्षात घ्या, जर ती वस्तू सत्तर रुपयास विकली तर शेकडा नफा किती. आता नफा हे प्रकरण अनुभवत असताना नफा काढण्यासाठीच सूत्र विक्री वजा खरेदी असते. जर वस्तू सत्तर रुपयाला विकली, खरेदी किती आहे नुकतीच आम्ही काढली पन्नास रुपये, म्हणजे नफा किती हो, अर्थातच वीस रुपये. लक्षात घ्या. तर शेकडा नफा किती हे तुमच्या लक्षात आलं ना. जर वस्तू सत्तर रुपयास विकली तर शेकडा नफा किती, ही विक्री किंमत सत्तर, खरेदी किंमत पन्नास, नफा म्हणजे विक्री वजा खरेदी. म्हणजे प्रस्तुत व्यवहारामध्ये अशा पद्धतीने जर व्यवहार केला, जर वस्तू सत्तर रुपयाला विकली तर शेकडा नफा. इथं प्रत्यक्ष नफा किती, वीस रुपये. आता शेकडा नफा काढण्याचं सूत्र आहे प्रत्यक्ष नफा गुणीला शंभर आणि भागीला खरेदी. हे सूत्र पाठ करा. हा भाग गेला सर दोन न, म्हणजे वीस गुणीला दोन चाळीस टक्के. हे या प्रश्नाचं काय तर उत्तर. तर शेकडा नफा किती? चाळीस टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारलं संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.